हाय सगळ्यांना, मी विश्वानी आपल्या सगळ्यांचं स्वागत करते अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, फ्रेश वगैरे झाले आणि सगळ्यात अगोदर घेतलेली आहे देवपूजा करायला, कारण एकदा देवपूजा झाली की रिलॅक्स होतं आणि फ्रेश वाटतं. त्यामुळे तर नंतर राहिली का राहते, म्हणजे संध्याकाळी करावं लागते मग मला कधी कधी. एकदा सकाळच्या टायमिंगला राहिली तर संध्याकाळी करते मी. तर त्यामुळे मग आज वेळ होता, वेदांत उठलेला नव्हता, तर वेदांत उठेपर्यंत म्हटलं चला देवपूजा होईल माझी. तर सुरुवात केलेली आहे मी बघा. आणि फुलं वगैरे असल्यावर मस्त फ्रेश वाटतं, पूजा करायला इंटरेस्ट येतो. तर तेच माझं चालू आहे. तर चला करून घेते. तर चला पूजा झाली आणि आता फुलं फ्रीजमध्ये ठेवून देते, नाहीतर बाहेर खराब होतील, लक्षात राहत नाही मग तसेच.
तर बघा देवपूजा झालेली आहे आता माझी, जस्ट देवपूजा केलेली आहे. अगोदर करून घेतली देवपूजा, नंतर राहिली की राहून जाते त्यामुळे. आणि आता ठेवलेला आहे इकडे चहा बघा. चला चहा पिते, वेदांचं आवरायचं राहिले, टिफिन वगैरे पॅक करते. हा उठ उठ पटकन, तू अगोदर उठ, चल. तुला काय देऊ अगोदर सांग टिफिन मध्ये? रोल करून देऊ का चपाती भाजी देऊ?
फक्त आजचा दिवस आपण शुक्रवारच्या दिवशी फक्त घेऊन जाऊ शकतो आपल्याला काय पाहिजे ते. तर मी आज चॉकलेट चॉकलेट सॉस लावून देत आहे चपातीला त्याला, कधीतरी वेगळं त्यांच्या पण मनावर चालावं लागतं, नाहीतर बोर होतात तो ते पण सारखं म्हणजे भाजी चपाती हे असं खाऊन खाऊन, त्यामुळे थोडंसं वेगळं काहीतरी. आणि चॉकलेट सिरपच्या नादानं चपाती पण खाल्ली जाते त्यामुळे. तर चला त्याचा टिफिन पॅक करते. माझा चहा पण झालेला आहे, आता त्याला आंघोळ घालून घेते आणि बाकीचं त्याचं नाश्ता वगैरे त्याला देते. ॲक्च्युली आज नाश्ता बनवलेला नाही मी, ह्यांना पण नाही आणि कुणालाच नाही. तर चपाती आणि भाजीच त्याला पण खायला देणार आहे आज. काय रे बाळा, बनाना खाऊन जायचं मग, नाश्ता नाही करायचा तर. हां काढ कपडे मग पटकन, चल लवकर तू बाथरूम मध्ये आलेच मी. तर चला तीन रोल झालेले आहेत त्याच्यामध्ये आणि एवढे त्याला सफिशियंट आहेत. बॉटल राहिली भरायची, आता त्याला आंघोळ घालते नंतर बॉटल भरते. चहा पण झालाय. लई घाई गडबड सकाळी सकाळी होतीये. एकतर वेदांत उशीर करतो उठायला, त्यामुळे काही सुधरत नाही. लवकर जर उठला तर सगळं व्यवस्थित होतं, पण उशिरा उठल्यावर माझेही काम होत नाहीत आणि त्याचंही होत नाही. सो असं होतं. चला आवरून घेते त्याचं. चला वेदांत रेडी झालेला आहे, मी पण रेडी झाले. त्याचा नाश्ता झाला, आता त्याला सोडून येते स्कूलला. पावणे नऊ झालेले आहेत. सो चला तर जस्ट अगे वेदांतला घेऊन आले आणि बाहेर एवढं ऊन आहे भयानक उन्हाळ्यातल्यासारखं, तर त्यामुळे मी बनवते cold coffee. बऱ्याच दिवस झालं बनवलेली नाही, म्हणजे उन्हाळ्यातच बनवलेली असेल, तर आता त्यावर आता बनवते. तो फ्रॉदी होते कॉफी त्यामुळे, आणि दूध पण ऑलरेडी थंडच आहे. तर चला फायनली रेडी झालेली आहे. चार ते पाच मिनिट मी त्याला छान ग्राइंड करून घेतलेला आहे आणि काचेचा ग्लास घेतलाय, त्यामध्ये टाकते थोडंसं चॉकलेट सिरप साईडने, चांगलं वाटतं आणि दिसायलाही छान दिसतं त्यामुळे.
जास्त टाकणार नाही मी, थोडंच टाकलेलं आहे बघा. आणि आता कॉफी ओतून घेते यामध्ये. बघा किती सुंदर झालेली आहे आणि एकदम फ्रॉदी झालेली आहे. दिसायला कसलं क्यूट दिसायले. ए वेदांत, तुला नको का?
नको.
थोडी पिन बाळा, जास्त झालीये. आ
मग मी त्या काचेच्या ग्लासमध्ये पिणार आहे.
बरं पी चल.
बरं, आधी पिऊन घेतो, मग मी एरोप्लेन बनवतो.
तर बघा दिसायला किती सुंदर दिसायला लागलेली आहे आणि टेस्टला सुद्धा छान झालेली असेल बहुतेक. तर वेदांतला प्यायची आहे, अगोदर नको म्हटला, आता प्यायची म्हणतोय. सो पी चल हळूच. कशी झाली? एक नंबर झाली का? हा पी, हा पी.
पिऊन तर बघ आधी.
मला तुला पूर्ण प्यायची का? मग पी, तुला जेवढी प्यायची तेवढी मी त्याच्यातच टाकून घेणार आहे. परत अजून डबल डबल नाही वेगवेगळे ग्लास भरवत बसणार. तुला जेवढी प्यायची तेवढी पिऊन घे. पी ना अजून. वा, खरंच एक नंबर झालीये. हाय एव्हरीवन, काय करायलात?
इकडे बघ, सरप्राईज आहे.
हे माझ्या टिकल्या खराब करायलास का तू?
Vedant, take.
तिकडे मी लावते छान.
I have, I have my cone. I have my handy.
Come. Oh What
I don't have that. That only sticker.
sticker? ए सरक, छान दिसा. You are looking nice. Yes, come here.
We
तर चला, स्वयंपाक झाला, सगळं किचन आवरून घेतलं आणि वर कपडे येतं, माझ्या लक्षात नाही, कपडे आणावं लागतील वरचे जाऊन. आणि आता हे आल्यावर चहा पाणी होईल आणि भांडे थोडेसे पडलेत आता स्वयंपाकाचे, तर ते धुणार आहे नंतर. ह्यांचा टिफिन पण पडतो, त्यामुळे थांबली आहे. आता वरचे कपडे घेऊन येते आणि आता चहा पाणी होईल आल्याच्या नंतर आणि मग नंतर बाकीचे कामं होतील. तर चला, मी अगोदर कपडे घेऊन येते आणि फ्रेश व्हायचं राहिले माझं. आता एकदा मूड गेला की फ्रेश व्हायचं पण नको वाटतंय. आता तेच व्हायलंय, मग अशी लक्षात आलं, पण आता फोन केला होता घरी, ती बोलत बसले, आता कंटाळा आलाय. तर आता कपडे घेऊन येते, बघते आता फ्रेश व्हायचं की नाही नंतर, आणि नंतर दिवा वगैरे लावावं लागेल. सो चला. अरे वेदांत, चिमटीची पिशवी आण ना.
You play like this? You don't see that? Building. Yeah. No, I'm saying so many tools for building.
ए वाकू नका, इकडे व्हा.
So many Does not. No.
Vedanta पिशवी आण म्हणाले चिमटे ठेवायची.
I'm not telling cement building the so many road na. So many up na. That that building is so big na, Rutvika. Yes.
Vedanta पिशवी आण म्हटले तुला.
नाही तर नाही.
आण ना येलो कलरची पिशवी तिथं खाली जा.
नाही.
बघ चिमटे किती झालेत माझ्याकडे. जा माय आण, जा पटकन.
Come. Let's go. Let's go. Let's go. Yes.
ए, चिमटे सांडते, चिमटे सांडते धर हे. आज खूप खूप कपडे आहेत आज भरपूर. दोन दिवसाचे धुतले नव्हते मी ऍक्च्युली परवा दिवशी,
Mummy, there.
त्यामुळे खूप आहेत.
This one mine. But it's finished.
लगेच घड्या करून ठेवते, नाहीतर पुन्हा चुरगुळा होतात अजून कपडे, धुतले न धुतल्यासारखेच होतात. त्यामुळे आता घड्या करून घेते लगेच. एकदा राहिले की नंतर खूप कंटाळा येतो पुन्हा अजून, त्यामुळे जेव्हाची तेव्हा. पण मी कधी कधी ठेवते, मला कधी कधी कंटाळा येतो. आज आहे मूड, करून घेते लगेच. तिथं नाही हो तुमच्या खप्प्यात कुठला, माझ्या पण लक्षात येई नाही नेमकं कुठं गेलाय ती. अलीकडच्या साईडला इथं नाही का?
इथंच ठेवल्यात
नाही हो, तिथं माझ्या कपड्यात नाही म्हणलं तर खरंच नाही.
मी बघितलं होतं इथंच त्या दिवशी.
कधी बघितला होता तुम्ही?
मी कधी ठेवलेत कपडे?
लय दिवस झालं त्याला, बऱ्याच दिवस झालं. लय दिवस झाले म्हणते, लय दिवस, बरेच दिवस. वरी कुठं ठेवलंय का आपण कपडे बांधून?
ह्याच्यात बघितलं का?
त्याच्यात पण नाही व, त्याच्यात फक्त साड्या आहेत. वरी ठेवलेत का कुठं कपडे?
बघायच्या आधीच साड्या आहेत का कपडे?
हा बरं बघा तुम्ही, तुम्हाला सापडलं तर बघा. चांगलंय सापडलं तर तुम्हाला. चहा जायचा वरी तिकडं. त्याच्यात फक्त साड्या आहेत, त्याच्यात दुसरं काहीच नाही.
असं ड्रेस होता.
हा तसा कलर आहे. हम्म, वाह, लाईट पण गेली. वर जात होता.
तर फायनली वेदांचा ड्रेस सापडलेला आहे. मी ठेवला होता दुसरीकडे आणि सापडत होते दुसरीकडेच, तर असं झालं. तर ॲन्युअल डेचा ड्रेस आहे हा. गेल्या वर्षी ॲन्युअल डेसाठी घेतला होता आम्ही आणि कृष्णाचा गेटअप याच्यामध्येच केला होता आम्ही गेल्या वर्षी, कारण तसं स्कूलमध्ये सांगितलं होतं. तर आता यावर्षी आता सोमवारी कृष्णाष्टमी आहे, गोकुळाष्टमी आहे, तर त्या दिवशी आता कृष्णाचा गेटअप सांगितला आहे, तर तेव्हा पण मी आता हेच घालणार आहे त्याला ड्रेस. आणि खूप कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे आणि दिसायलाही खूप उठून दिसतो, त्यामुळे फायनली सापडला. त्याला एकदा धुवून ठेवते उद्या मस्त. हे दोघे गेलेले आहेत बाहेर मला सोडून घरी. मला पण जायचं होतं पण नाही गेले मी. आता जेवण करायचं राहिलेलं आहे, आता आल्याच्या नंतर जेवण करायचं आणि बाकीचं आवरायचं आहे. तर सो चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye and take care. Thanks for watching.